बघा, सोम लगेच चाललाय दूध घ्यायला. मम्मीने पिशवी शिवली तर दाखव सोम पिशवी. हा ना, जा आता दूध घेऊन ये. बघा, लगेच पळतोय नवी पिशवी बघून. ही आई आले. वा तेरवाचा थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आईला म्हणजे बोलायची सवय नाही आहे.
तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते.
बघा, बाईची कामं अशी असतात महिलांची. सूर्य उगवला की, पहाट झाली की, कोंबड्याने आवाज दिला की लगेच महिलांची कामं चालू होत असतात. अंगण झाडू मारण्यापासून तर घरापर्यंत रोजची जी कामं असतात. टिफिन वगैरे झालं की खूप पसारा पसारा होऊन जातो किचनवर, कारण की सकाळमध्ये खूप घाई गडबड असते. 8:30 वाजेपर्यंत मला नाश्ता टिफिन तयार करावं लागतं. दुपारचं जेवण पण मी तयार करून घेते. एखाद्या वेळेस खिचडी असेल, भात असेल तर दुपारी टाकून घेते. आणि सगळं कामं झाल्यानंतर परत मी भात केला होता, कारण की मटकीची भाजी चपाती केली होती. तर मुला म्हणजे रात्रीची शिळी खिचडी होती तर तीच तळून त्यांनी खाल्ली. तर म्हणे आता मटकीची भाजी दुपारी 12-1 वाजता त्यांना भातची म्हणजे भात पाहिजे होता. लगेच सगळं काम झालं, त्यांना भात पण केला मी थोडासा. तर त्यांनी भात मटकीची भाजी चपाती खाल्ली.
एवढ्या लांब नको टाकू.
आणि आपली ही किचनची का आवरावरी चालूच होती माझी पसारा, कारण की किचनमध्येच जास्त माझा पसारा होत असतो. बारीक बारीक धूळ 4 दिवसातून 5 दिवसातून, आणि दररोजचं हे झाडू मारणं चालू असतं तरी पण दररोज असे डबे वगैरे सरकवले जात नाही.
किती घाण एवढी घाण 4 दिवसातून 5 दिवसातून.
तर 4 दिवसातून 5 दिवसातून आपली साफसफाई चालूच असते. आणि ज्या दिवशी असा आपला पसारा असला की त्या दिवशी अचानक कोणी पण आपल्या घरी येऊन जात असतं, मग आपल्याला थोडं कसं तरी वाटतं, म्हणून आपण हे करत राहायचं. आणि सकाळी एवढी घाई गडबड असते की डबे इकडे तिकडे ठेवले जातात. आणि बघा एक तर म्हटलं चला आज थोडीशी फ्रीज पण थोडं साईडला केलं. फ्रीजच्या खाली पण आहे ना बारीक बारीक खूप असं म्हणजे बारीक बारीक धूळ वगैरे झाली होती, ती भरून घेतली मी नाही अगोदर. सोम आला नाही कॅमेरा घ्यायला, कारण की तो TV बघत होता. त्यांचं कार्यक्रम चालू होता टीव्हीवर, त्यांचे सगळे मेन सीन असतात टीव्हीवरती. 1 मिनटं थांब, 1 मिनटं थांब. बघा फ्रीज साईडला करून घेतलं आणि त्याच्या खालचं सगळं पुसून घेतलं मी ओल्या कापडाने. आणि व्हाईट फरशी असली की पटकन लाल लाल दिसतं, पुसून घ्यावं लागतं. आता एवढी साफसफाई केली तर त्याच्यानंतर पण अशी बारीक बारीक घाण होती. सोहमने झाडू मारल्यानंतर
हे बघा, इकडं खालचं पण रचून झालेलं आहे आपलं आणि किचनचं पण बघू शकता.
किचन पण बघा चकाचक झाला होता. किचनचं पण क्लिनिंग झालेलं होतं. रोज ह्या म्हणजे रोजची कामं ही किचन म्हणजे किचन जर क्लीन राहिला तर आपल्याला असं वाटतं की सर्वच कामं झालीत. अजून कपडे पण धुवायची राहिली होती, निरमाच्या पाण्यात टाकलेली कपडे. आणि इकडं बघा डबे, काल 5-6 डबे मी धुवून ठेवले होते, झाकण लावायचे राहिलेले आहेत. जास्त खूप खराब झालेले होते डबे. स्टीलचे डबे असे असतात की हात लावलं की झालं बघा. त्याने नंतर परत मी एवढा पोचा वगैरे मारला तरी पण त्याला पायाला चिपकत होती घाण, तर त्याने स्वतःहून झाडू घेतला आणि परत बघा एवढी घाण काढली त्याने, कारण की काही असे चिपकलेले होते.
ग्लॉसी शब्द के सिवा उस फाइल में कुछ और लिखा था।
हे बघा, पण त्याने तेवढाच
हाँ, उसमें लिखा था फाइट।
सुपडीमध्ये भरून घ्या, मुंग्या होतील.
झाडू मारला आणि परत नंतर खुर्चीवर जाऊन टीव्ही बघायला बसला.
इसमें लिखा था कि हम बरमूडा के पास है।
इसका मतलब हम बरमूडा ट्रायंगल में हैं।
बापरे, टी बघायला.
अशी असतात मुलांची कामं.
आज मी शुक्रवार आहे, तर मी कोणती पूजा करते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या म्हणजे खूप प्रभावी अशी सेवा आहे, तर चला तुमच्यासोबत थोडीफार शेअर करणार आहे.
हे बघा, पहिले तर आपल्या इथं असं श्रीयंत्र पाहिजे, नाही तर लक्ष्मीची मूर्ती पाहिजे.
आपल्याला शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला सेवा करायची असेल लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या कर्जाचं डोंगर झालं असेल, पैसा टिकत नसेल घरामध्ये, तर या पद्धतीने लक्ष्मीची मूर्ती असेल तर चांदीची, पितळाची कोणती चालेल. श्रीयंत्र पाहिजे, कमळगट्ट्याची माळ, कमळगट्ट्याची माळ नसेल तरी पण चालेल. दोघांमधून एक श्रीयंत्र पाहिजे, नाही तर लक्ष्मीची मूर्ती पाहिजे. फोटो असेल तरी पण चालेल, असं नाही की याच वस्तू पाहिजे. आणि मस्त अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे, पाण्याने पंचामृतने अभिषेक करून घ्यायचा आहे. आता मस्त पंचामृतला काय काय साहित्य लागतं माहिती असेल तुम्हाला. पाण्याने केला तरी पण चालणार आहे, तर मी पाण्याने अभिषेक करून घेतला आहे. आता माझ्याकडे पण पंचामृत नाही आहे. आणि इकडे धूप लावून घेतलेली आहे, कालच आणलेली ही धूप, बघू शकता 20 रुपयाची फक्त ही मोगरा पूजा धूप कालच आणली आहे. म्हटलं बघू कशी आहे. धूप लावून घ्यायची, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आणि मंदिरात पण दिवा आपला चालूच असतो. आणि हे कुंकू, हळदयुक्त कुंकू असतो तो घ्यायचा. कुंकुमार्चनची सेवा आपल्याला करायची. अभिषेक वगैरे झाला का, आता अभिषेक झालेला आहे पाण्याने. तुम्ही पाण्याने म्हणजे पंचामृतने अभिषेक करून घ्या. मग पंचामृत नसेल तर पाण्याने अभिषेक केला तरी पण चालेल. आणि स्वच्छ क्लीन कापडाने पुसून आपल्याला ठेवायचं आहे. आणि आता हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं श्रीयंत्राला आणि आपल्या देवीला. आणि धूप दीप अगरबत्ती आपण ओवाळून घ्यायचं आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप नसेल तेलाचा दिवा लावला तरी पण चालणार आहे, पण शक्यतो तुपाचा दिवा लावायचा. धूप दीप अगरबत्ती काय असेल ओवाळून घ्यायचं, नमस्कार करून घ्यायचा. आणि आपल्या कपाळी पण म्हणजे हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि हे कुंकुमार्चनचं कुंकू आहे, कुंकुमार्चन केलेलं याच्यानेच आपण म्हणजे आता तुम्हाला पौर्णिमेला शुक्रवारी ह्याच कुंकवाने कुंकुमार्चन करायचा. आणि बाहेर निघताना आणि सकाळी आंघोळ झाले झाले हाच कुंकू आपल्या कपाळी लावायचा आहे. आणि कुंकुमार्चन करताना हे 2 बोटं घ्यायचे नाही आहे. हे बघा, फक्त हे 3 बोटं घ्यायचे. हे 3 बोटाने आपल्याला करायचं आहे. आणि कोणती सेवा करायची आहे तर 16 वेळा आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र एक माळ, महालक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ करायची आहे. आणि व्यंकटेश स्तोत्र, हे बघा व्यंकटेश स्तोत्राचं हे पुस्तक आपल्याला मिळत असतं. आणि शुक्रवारी ललिता सहस्रनामचं पण एक ग्रंथ आहे छोटासा, तो तुम्ही घेऊ शकता. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, असं ललिता सहस्रनामचं एक छोटासा ग्रंथ आहे, तर हा आपण पठण केला गेला पाहिजे मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, दुर्गाष्टमीला. तर चला आता सेवेला लागूया. आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची. हळद कुंकू लावून आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊ.
श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पाची पूजा करून झालेली. धूप दीप काय असेल ओवाळून घ्यायचं मंदिरामध्ये, ओवाळून घ्यायचं आणि आपल्या सेवेला आता लागायचं आहे. आता श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पाचं पहिले नाव घ्यायचं. श्री गणेशाय नमः. नाही वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. आणि आता आपल्याला 16व्या श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. श्री सुक्त श्री गणेशाय नमः. हरि ओम हिरण्यवर्णमारिणी स्वर्णदतां चंद्रहिरण्यलक्ष्मी जातवेदम आवह ताम आव जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यं हिरण्यकामश्व पुरुषाणम् अश्वपूर्वारतमध्या हसितानन्दो प्रबोधिनी श्रियं देवीमुपहवे श्रीमा देवी सुधा कास्मिता पाका मादा ज्वालांती तृप्तं तर्पयन्ती पद्यस्थित पदवनता. बघा संस्कृतमध्ये एखादी शब्द चुकला तरी पण चालेल. तर चला आता 16 वेळा आपण श्रीसुक्ताचं पठण करून घेऊया. आता मी सेवा झाल्यावर भेटू. श्रीसुक्ताचं पठण झालेले, कुंकुमार्चन करून झालेले. आता आपल्याला विष्णू गायत्री मंत्र एक माळ करायची किंवा 16 वेळा आपल्याला बोलायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र, महालक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही एक एक माळ करू शकता किंवा 16-16 वेळा किंवा 24 वेळा पण तुम्ही बोलू शकता तुमच्यावरही. आपलं जितकं बॅलन्स जास्त असेल तेवढी आपली सेवा प्रभावी ठरत असते आणि त्याचं फळ तेवढंच आपल्याला मिळत असतं. तर आपण ठरवायचं आहे आपल्याला किती एक माळ करायची, 24 वेळा बोलायचं की 16 वेळा बोलायचं आपल्यावरती. तर मी एक एक माळ करणार आहे. आता तुम्ही अशी तुळशीच्या माळेने पण जप करू शकता किंवा कमळगट्ट्याच्या माळेने पण तुम्ही करू शकता, कारण की कमळगट्ट्याची माळ ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेने पण जपमाळ करू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुबेर मंत्र पण बोलायचं आहे. आता ताई ह्या सर्व सेवा आपल्याला कुठं मिळतील? तर बघा हे नित्यसेवेचं पुस्तक असतं. या हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. याच्यामध्ये सगळे मंत्र, स्तोत्र, श्रीसूक्त, हे बघा हे श्रीसूक्त असतं. आता आपल्याला हे श्रीसूक्ताचं पठण 16 वेळा फक्त सततम जपेतपर्यंत आपल्याला 16 वेळा म्हणजे 15 वेळा बोलायचं असतो. आणि जेव्हा आपण 16व्या वेळा बोलत असतो त्या फलश्रुती सकट आपल्याला पूर्ण बोलायचं असतं. इति श्रीसूक्तम कळलं असेल. तुम्ही 11 वेळा श्रीसूक्ताचं पठण करत असणार तर 10 वेळा आपल्याला बोलायचं आहे आणि 11व्या वेळेस जेव्हा बोलणार आहे तर तेव्हा आपल्याला फलश्रुती सकट आपल्याला बोलायचं आहे. आणि आपल्या आता विष्णू गायत्री मंत्र याच्यातच आपल्याला विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला बोलायचं असेल तर हे बघा मंत्र विभाग, हे बघा विष्णू गायत्री मंत्र, महालक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपती धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे दोन मंत्र आपल्याला एक एक माळ करून घ्यायची किंवा 16 वेळा किंवा 24 वेळा. चला आता मी एक एक माळ करून घे. आणि त्याच्यानंतर आपल्याला कुबेर मंत्र, कुबेर मंत्र पण दिलेला आहे. ओम वैष्णाय स्वाहा, ओम श्री ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. हा कुबेर मंत्र हा आपल्याला बोलायचा असतो. एक माळ बोला, 24 वेळा बोला, 16 वेळा, 16 वेळा बोलू शकता तुम्ही, कारण की आपलं जितकं बॅलन्स असेल बघा मोबाईलमध्ये आपण जेवढी चार्जिंग करू तेवढं आपल्याला मोबाईलची बॅटरी चालणार आहे. तर आपण जेवढं हे मंत्रस्तोत्र बोलणार आहे तेवढं आपली बॅटरी चार्ज राहील. आणि आपण कमी चार्ज केली तर कमी आपल्याला म्हणजे तुम्हाला कळलं असेल मला काय सांगायचं आहे, जेवढे आपली म्हणजे बॅटरी चार्ज झालेली असेल तेवढे आपली म्हणजे जे आपले वाईट कर्म असतील ते निघून जातील. आपल्या कर्जाचा डोंगर झाला असेल, लक्ष्मी टिकत नसेल, कर्जबाजारी झालेलं असेल, काही आपल्या घरातील समस्या असेल तर त्या आपल्या काय म्हणजे कमी होतील.
आणि त्याच्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र आपल्याला बोलून घ्यायचं आहे मराठीत. हे फक्त 10-15 मिनटं लागतात तुम्हाला. व्यंकटेश, हे बघा व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः, श्री व्यंकटेशाय नमः, ओम नमो जी हे रंबा सकडा दी पारंबा आठवणी तुझी स्वरूप शोभा. हे आपल्याला पूर्ण बोलायचं आहे व्यंकटेश स्तोत्र. आणि तुम्हाला जर हे वाचायला वेळ नसेल तर शॉर्टकटमध्ये पण इथे व्यंकटेश स्तोत्र नित्यसेवेमध्ये सर्व काही असतं, मिळून जाईल तुम्हाला. हे बघा, जर तुम्हाला वेळ नसेल शॉर्टकटमध्ये तर हे पण आहे संस्कृतमध्ये श्री व्यंकटेश स्तोत्र, तुम्ही हे पण बोलू शकता. व्यंकटेश वासुदेव प्रदुमिक्रमा संकर्षण संस्कृतमध्ये. आणि इकडे तिकडे आपले थोडे शब्द होत असतात, पण काही हरकत नाही आहे, पण बोलून बोलून आपले पाठ होऊन जातं ते. तर चला,
आपल्या सेवा झालेल्या आहे. 1 तास लागला मला या सर्व सेवा करायला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.